नमस्कार, मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. अंगणातली तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय व घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्यांची गय करू नका. ही शिकवण आम्ही शिवबाराजेंना दिली.
मी आहे आपल्या कृषीप्रधान देशातला एक शेतकरी. जैविक शेती करणे हा माझा धर्म. लो लोकांना पोटभर अन्न खाऊ घालणे इतके उत्पन्न काढणे हा माझा ध्येय. मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या मालाला थोडा भाव वाढला म्हणून चिडू नका. हॉटेलमधले चवदार अन्न खाऊ नका. रस्त्यावरचे गाड्यावरचे अन्न खाऊ नका. घरातले स्वादिष्ट चवदार अन्न खावा आणि तंदुरुस्त राहावा. प्रत्येक शेतकऱ्याला असेच वाटते. प्रत्येक शेतकऱ्याची हीच इच्छा असते. त्यामुळे तो दिवस रात्र कष्ट करतो. एवढे बोलून मी माझे मनोगत इथेच थांबवतो. जय हिंद, जय जवान, जय किसान. Brand is brand, all शेतकरी ब्रँड.
नमस्कार, मी आहे आनंदी आनंदीबाई गोपाळराव जोशी. मी आपल्या भारतातली पहिली महिला डॉक्टर आहे बरं का मुलांनो. माझा जन्म एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी पु पुणे पुणे येथील कल्याण गावी झाला होता. मी आहे परी. मी आकाशात उडते. माझे पंख आहेत म्हणून मी आकाशात उडते. माझे पक्षी मैत्रीण आहेत. मला पक्षी खूप आवडतात.
मी आहे दूधवाला. माझे काम दूध देणे आहे. मी माझ्या गाई गुरांचे खूप काळजी करतो. मला दूध दे दूध देणे हे दूध दिलं मला समाधान मिळते.
नमस्कार, मी आहे एक झाड. मी लोकांना ऑक्सिजन देण्यात मदत करते. लोकांनी मला पाणी घालून माझे वाढ करतात आणि पक्षी माझ्या माझ्या फांदीवर घरटे बनवून बसतात.
आंबेडकर. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शंभर वर्ष शेरून जगण्यापेक्षा.
माझ्यापासून ऑक्सिजन मिळते व माझ्यापासून सावली मिळते आणि माझ्यापासून फळे मिळतात.
I am sun. I am a star. I am I am so hot. I am a bee. Indira Gandhi या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्यां त्यांचा जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा साली झा झा अलाहाबाद येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जवाहरलाल नेहरू होते आणि आईचे नाव कमला होते.
माझे नाव आहे मोर. मी खूप सुंदर आहे. माझे रंगीबिरंगी पीस आहेत. मी मला पाऊस खूप आवडतो म्हणून मी पावसात थुई थुई नाचते.
माझे नाव आहे मिस वास. तुम्ही याचा वापर केला तर तुमचे दात स्वच्छ आणि नीट राहतील आणि तुम्ही खेळताना किंवा असताना तुमचे दात फ्रेश आणि नीट राहतील.
I am a sun. I am very big. My color is yellow.
मी आहे टीचर. माझ्याकडे मुले शिकायला येतात. मी त्यांना शिकवते. मुले माझे ऐकतात. विश्वा, तुम्ही दात घासले की दात स्वच्छ दिसतात आणि स्माईल दिले की सुंदर दिसतात.
शेतकरी, मी पिकांना पाणी घालतो आणि मी जमीन जमीन सुपीक करण्यासाठी पाणी देतो.
मी आहे शेतकरी. मी शेतात पाणी देतो. मी दिन दिनरात कष्ट करतो.
मी आहे झाड. माझ्या माझ्या झाडाखाली सावली येते. मी तुम्हाला सावली देते. तुम्ही माझ्या झाडाखाली बसता.
I am a Pari. I am so beautiful. I live in a sky. मी आहे स्टुडंट. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. हे गुलाब बाई ज्योतिबा ज्योतिबा फुले. मी आहे टीचर. माझ्याकडे मुले शिकायला येतात. मुले मी आहे एक विद्यार्थी. नमस्कार, माझे नाव आहे नेहरू.
आहे शेतकरी. मी आहे परी. मला परी मला आकाशात उडायला. माझ्याकडे मुले शिकायला.